तोंडाच्या कर्करोगाची सुरुवातीची आठ लक्षणे. नंबर एक, न भरणारी जखम. तोंडात किंवा ओठांवर असे फोड किंवा जखमा येतात ज्या औषधांनीही दोन ते तीन आठवड्यात भरून येत नाहीत. हे सर्वात पहिले आणि महत्त्वाचे तोंडाच्या कर्करोगाचे लक्षण आहे. नंबर दोन, लाल किंवा पांढरे चट्टे. तोंडाच्या आत, विशेषतः जिभेवर किंवा गालाच्या अस्तरावर असामान्य असे पांढरे किंवा लाल चट्टे दिसू लागतात. हे चट्टेसुद्धा कर्करोगाच्या सुरुवातीचे लक्षण असतात. नंबर तीन, गाठ किंवा सूज. गालाच्या आतमध्ये, हिरड्यांवर किंवा मानेवर एखादी कडक गाठ येते. त्वचेचा जाडसरपणा जाणवतो. सुरुवातीला या ठिकाणी वेदना होत नाहीत आणि म्हणून अनेक लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. गिळताना होणारा त्रास. अन्न चघळताना किंवा गिळताना तीव्र वेदना होणं किंवा घशात काहीतरी अडकल्याची सतत जाणीव होणं हे सुद्धा तोंडाच्या कर्करोगाचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. आवाजामध्ये बदल. घसा सतत बसलेला राहणं किंवा आवाजामध्ये कर्कशपणा येणं हे घशाच्या किंवा तोंडाच्या कर्करोगाचं लक्षण असतं. रक्तस्राव. कोणतंही उघड कारण किंवा इजा झालेली नसताना जर तोंडातून वारंवार रक्त येत असेल तर हे देखील तोंडाच्या कर्करोगाचं एक लक्षण आहे. दात सैल होणं. जखम किंवा इतर दंत समस्या म्हणजे दातांचे प्रॉब्लेम नसतानाही जर दात अचानक सैल होत असतील आणि कृत्रिम दात नीट बसत नसतील तर हे देखील एक महत्त्वाचं तोंडाच्या कर्करोगाचं लक्षण आहे. शारीरिक थकवा किंवा वजन कमी होणं. अन्न नीट घेता न आल्यामुळं आणि आजाराच्या तीव्रतेमुळं अचानक आणि लक्षणीयरित्या वजन कमी होतं. जर यातील एक किंवा अधिक लक्षणं तुम्हाला सलग तीन आठवड्यांपेक्षा जास्त काळ जाणवत असतील तर त्वरित हॉस्पिटल किंवा जवळच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून बायोप्सी किंवा स्क्रीनिंग अवश्य करून घ्या. भारतात तोंडाच्या कर्करोगाचे अर्थात ओरल कॅन्सरचे प्रमाण जगाच्या तुलनेत अत्यंत चिंताजनक आहे. जगातील तोंडाच्या कर्करोगाच्या एकूण रुग्णांपैकी सुमारे एक तृतीयांश रुग्ण एकट्या भारतात आढळतात. भारत तोंडाच्या कर्करोगाचं जागतिक केंद्र आहे. महिलांमध्ये हा तिसरा किंवा पाचवा सर्वात सामान्य कर्करोग आहे आणि याचं प्रमाण झपाट्याने वाढत चाललंय. भारतात दर तासाला सुमारे पाच व्यक्तींचा तोंडाच्या कर्करोगामुळे मृत्यू होतो. वेळेवर निदान न झाल्यामुळे मृत्यूचं प्रमाण पंचावन्न टक्के इतकं जास्त आहे. म्हणजे शंभर कर्करोगाच्या रुग्णांपैकी पंचावन्न टक्के रुग्ण हे निधन पावतात. सुमारे पंच्याण्णव टक्के रुग्ण तंबाखू, गुटखा, सुपारी आणि धूम्रपानामुळे या आजाराला बळी पडतात.
तोंडाचा कर्करोग होऊ नये यासाठी आपण काय काळजी घ्यावी? नंबर एक, व्यसनांपासून दूर राहा. तंबाखू, गुटखा, मावा, सुपारी आणि सिगारेटचं सेवन पूर्णपणे बंद करा. ही तोंडाच्या कर्करोगाची सर्वात मोठी कारणं आहेत. मद्यपानावर नियंत्रण ठेवा, कारण अल्कोहोल आणि तंबाखूचं एकत्रित सेवन कर्करोगाचा धोका दहा पटींनी वाढवतं. सकस आहार घ्या. आपल्या आहारात अँटीऑक्सिडंट्स आणि फायबरयुक्त पदार्थांचा जरूर समावेश करा. दिवसातून किमान पाच वेळा वेगवेगळी फळं आणि भाज्या खा. लिंबूवर्गीय फळं म्हणजे व्हिटॅमिन सी युक्त फळं, पालेभाज्या, आवळा, स हळद यासारखे पदार्थ कर्करोगाशी लढण्यास मदत करतात. तोंडाची स्वच्छता. दिवसातून दोनदा ब्रश करा आणि तोंडाचं आरोग्य सांभाळा. खराब झालेले किंवा टोकदार दात, हिरड्यांचे संसर्ग यावर त्वरित उपचार करा, कारण सतत होणारी जखम कर्करोगाला निमंत्रण देऊ शकते. नियमित तपासणी. विशेषतः जर तुम्हाला पूर्वी तंबाखू खाण्याची सवय असेल तर दर सहा महिन्यांनी दंतवैद्याकडून तपासणी जरूर करून घ्या. महिन्यातून एकदा आरशात स्वतःच्या तोंडाची तपासणी करा. काही असामान्य चट्टे किंवा गाठी दिसल्यास डॉक्टरांना कळवा. ओठांचं संरक्षण. उन्हात जाताना ओठांना हानिकारक अतिनील अर्थात युव्ही किरणांपासून वाचवण्यासाठी एस पी एफ थर्टीयुक्त लिप बाम वापरा. ह्युमन पॅपिलोमा व्हायरस अर्थात एच पी व्हीचा संसर्ग टाळण्यासाठी सुरक्षित लैंगिक संबंधांची काळजी घ्या आणि गरज पडल्यास प्रतिबंधात्मक लसीकरणाबाबत डॉक्टरांशी चर्चा करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळींपर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण आरोग्यदायी व्हिडिओंसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.